शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 14 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. आजचं लोडिंग चाललेलं आहे श्री विजयसिंह देशमुख सर, मुक्काम पोस्ट हानेगांव देगलूर नांदेडसाठी. बुटकी लोटन जात आहे मलेशियन डॉर्फ. बघू शकतोय आपण 12 किलोच्या बॅगमधील हा जे नारळ आहे ही लावल्यानंतर आपल्याला अगदी 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होणार. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं लागवडीपासून आपल्याला जे नारळ चालू होणार आहेत हे 2.5 ते 3 वर्षामध्ये अशा आपल्या 500 बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आता नारळ जर म्हटलं तर शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. अशी रोपं सिलेक्शन करून बाजूला काढलेली आहेत. खात्रीशीर जी रोपं आहेत ही रोपं आपली नर्सरी शासनमान्य आहे. 1982ची नर्सरी आहे. कोकणातील सर्वात जुनी आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी ही मलकापूर शाहूवाडीमध्ये 35 एकरात नर्सरी, त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकर नर्सरी. आता नारळाच्या ज्या बागा आहेत ह्या क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं अगदी 2.5-3 वर्षात उत्पादन देतात. बघू शकतो आता आजचं लोडिंग श्री विजयसिंह देशमुख सरांचं. सरांनी जी रोपं बुकिंग केल्यानंतर काल बुकिंग केलेलं आहे, आज गाडी लोडिंग होत आहे. अशा प्रकारचं आपल्याला फास्ट सर्व्हिस, त्याचबरोबर रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन देणारी एकमेव नर्सरी आहे आपल्याकडे. जे आता बुटकी लोटनमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी. आता मलेशियन डॉर्फ नारळ का लावायचा, कारण ज्याच्यामध्ये आपल्याला नारळाची साईज मोठी येत्या, 400 ते 450 मिली पाणी येते आणि नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी आणि 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होते. अशी बुटकी जात आहे जमिनीपासून फळधारणा. नारळ जर म्हटलं तर शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीत, त्याचबरोबर खडकाळ जमिनीमध्ये येणारं पीक आहे. आता रोपं ज्यावेळी आपल्याकडे शेतकरी बंधू घरपोच येतात, पावसाचे दिवस आहेत, तुफान पाऊस आहे, शेतकरी बंधूंनी रोपं ज्यावेळी आपण उतरणार तेव्हा अशी पिशवीला धरून उतरायची आहेत. एकही रोप पिशवीला न पकडता पिशवीला धरायचं आहे खाली. असं केल्यामुळे रोप आपल्याला व्यवस्थित खाली ठेवता येईल, कारण रोपं जी आहेत ही रोपं इतकी जबरदस्त रोपांचं हे आहे क्वालिटी सर्व्हिस आणि त्याचबरोबर खात्रीशी रोपं. तर ही जी रोपं उतरताना पिशवीला धरून उतरा. हेवी पाऊस आहे कोल्हापूरला आणि त्यानंतर रोप एक 4 ते 5 दिवसांना आपल्या वातावरणात सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची आहे. आता रोपं ठेवण्याची जी पद्धत आहे ती शेतकरी बंधूंनी ज्यावेळी जमिनीवरती रोपं ठेवणार आहे आपण, हा हे रोप बदला आहे, हे रोप खाली घ्या मावशी, हे रोप खाली घ्या, हे देऊ नका रोप.
गाडी भरताना स्वतः मी असतोय, त्यामुळं मावशी ती तिथं नेऊ नका, तिकडे मागे ठेवा. बघा तिकडे घ्या, हां तिकडे ठेवा. जे रोप खराब वाटते ते असं बाजूला काढलं जाते. शेतकरी बंधूंनो, माझा परिचय देताना मी स्वतः BSc agri आहे. महाराष्ट्रात माझ्या 500 बागाला नारळ लागलेले आहेत. त्यामध्ये सोलापूर असेल, त्याचबरोबर कळवण, जालना, परतूर, बीड, गेवराईमध्ये, त्याचबरोबर सोलापूरमध्ये, अशा महाराष्ट्रात माझ्या 500 बागा नारळ लागलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातही आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेती केल्यानंतर उत्पादन, आयुष्यमान आणि लागवड अंतर याची माहिती घेणार आहोत. नारळ शेतीची लागवड करताना आपण कोणत्याही प्रकारची जमीन चालते, अगदी शारपड खारपड जमिनीत पण नारळ येतो. त्याचबरोबर एकदा नारळ लावल्यानंतर आपल्याला उत्पादन जे आहे हे 50 वर्षे मिळतं. नारळ शेती, मावशी ते पण रोप काढा, ए बाय रोप दे खाली ते, हां नीचे दे. तर रोपं ज्यावेळी आपण शेतकरी बंधू लागवड करतोय, बांधाला लागवड करताना 15 बाय 15 फुटावरती करा. त्याचबरोबर 15 बाय 15वरती लागवड करा. प्लॉट करताना आपण झिगझॅग पद्धतीनं 15 बाय 15 म्हणजे पहिली लाईन लावल्यानंतर दुसरी लाईन 15 फूट अंतर टाकल्यानंतर 7.5 फूट मागं आल्यानंतर जे झिगझॅग तयार होतो, 3 नंबरची लाईन पुढे घ्यायची आहे, 4 नंबरची मागं लावायची आहे. असं केल्यामुळं रोपाची जी त्रिकोण पद्धत तयार होते त्याच्यामुळं व्हेंटिलेशन, हवा गिळती राहते. नारळाला जेवढा सूर्यप्रकाश मिळेल तेवढं उत्पादन आपल्याला घेता येईल. एकरामध्ये अशी लागवड केली तर 15 बाय 15वरती 200 रोपं लागतील. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर आपल्याला अगदी 2.5-3 वर्षात फळधारणा चालू होत्या, कारण हे क्रॉस पॉलिनेशन जात आहे. आता ही जी रोपं आहेत, हे अनेकदा मोज रोपं, अनेकदा मोज, थांब जरा, अनेकदा मोज, 20 रोपं बघ.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20.
बरोबर. तर आता ही जी रोपं आहेत, ही रोपं लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत 1 पाटी, निंबोळी पेंड अर्धा किलो, थिमेट 50 ग्रॅम, मोठं मीठ 1 किलो, हे सर्व खड्ड्यामध्ये टाकायचं आहे. वरून माती थोडी घ्यायची आहे, ती माती पूर्ण त्या खड्ड्यामध्ये कालवायची आहे. म्हणजे जे आपण मटेरियल वापरलेलं आहे ते चारी बाजूला विभागले गेलं पाहिजे. त्यानंतर पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी करायची आहे, ज्यामुळं रोपांची 100% उगवण जगण्याची क्षमता होत्या चांगली. त्याचबरोबर आळवणी करताना याला 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो ह्युमिक ॲसिड, 1 किलो 12-61 आणि 250 ग्रॅम 22 इंची आळवणी 200 लिटर पाण्यामध्ये सर्व मिक्स करून आळवणी करायची आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत आळवणी घ्यायची आहे. एक महिन्यानंतर 50 ग्रॅम DAP ring पद्धतीनं 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आणि मातीची भर लावायची आहे. त्यानंतर झाडाला आपण प्रत्येक 2 महिन्याला DAP urea 50-50 gram 100 ग्रॅमचं माप करून प्रत्येक 2 महिन्याला रिंग पद्धतीने द्यायचं आहे. फवारणी करताना नारळावरती कीटकनाशक हमला असेल 22 टीन 10 मिली 10 ग्रॅम आणि 19 19 20 ग्रॅम घेऊन आपण प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. नारळाला पाणी जास्त लागत असल्यामुळं नारळ शेती करताना शेतकरी बंधूंनी ड्रीप इरिगेशन करताना झाडाच्या दोन्ही बाजूला 1-1 फुटावरती 8 लिटरचा ड्रिपर टाकायचा आहे, म्हणजे एका तासात 16 लिटर पाणी पडलं पाहिजे. त्याचबरोबर नारळाला पहिली 2 वर्षे आपण DAP urea ही खतं द्यायची आहेत. त्यानंतर 6 महिन्यातून एकदा आपण बेसल डोस जो शेणखत येईल, निंबोळी पेंड, थिमेट, ज्याच्यामध्ये शेणखत 1 पाटी येईल, निंबोळी पेंड 1 किलो येईल, थिमेट 100 ग्रॅम येईल, मोठं मीठ 1 किलो आणि 10 26 26 200 ग्रॅम हा 6 महिन्यांना बेसल डोस असणार आहे. त्याचबरोबर नारळाला पहिली 2 वर्षे जसं मी सांगितलं की DAP urea दिल्यानंतर तिसऱ्या वर्षी आपण पोटॅश खतं, त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्ये ही खतं द्यायची आहेत. आता नारळावरती जी कीड असणार आहे, नारळाला दुसरा कुठलाही कीड रोग नसतो, एक सोंड्या भुंगा आणि गेंड्या भुंगा, जो आपल्याला 2 वर्षानंतर झाडावरती जो सोंड्या भुंगा म्हणजे काळ्या कलरमधला, गेंड्या भुंगा म्हणजे लाल कलरमधला किडा असतो, जो सुळीतून खाली उतरतो, त्यासाठी आपल्याला कामगंध सापळे मिळतात. हे सापळे आपण ऑनलाईन पण मागवू शकतो आहे. असे केल्यामुळे आपल्याला सापळे बांधल्यानंतर त्याचं आपल्याला सर्व नियोजन दिलं जातं. महाराष्ट्रात जे आता आपण एवढ्या बागा डेव्हलप करून दिलेल्या आहेत, तर शेतकरी बंधूंना जे नियोजन दिले त्या पद्धतीने लागवड करायची आहे. अशा प्रकारे आता आमच्या नर्सरीतल्या कामगार बहिणी जी रोप पिशवीला धरून उचलतात, अशा प्रकारे आपण पिशवीला धरून रोप उचलायचं आहे. उतरताना पण ही सिस्टीम वापरायची आहे. रोपं एकदम खात्रीशीर क्वालिटी काम असतं. सरांनी काल बुकिंग केल्यानंतर आज ही रोपं अशा प्रकारे सिलेक्शन करून ह्या प्लॉटमधले आपण बाहेर काढलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं पण बघता येईल, अशी रोपं बाजूला काढलेली आहेत. तर नर्सरी शासनमान्य आहे, खात्रीची रोपं आहेत. आता नारळ शेती ज्यावेळी आपल्याला 2.5-3 वर्षामध्ये पहिली फळधारणा चालू होत्या, सरासरी आपल्याला पहिल्या वर्षी झाडाला जी फळं येतात ती 150 ते 200 फळं, जसा बुंदा वाढेल तसं आपल्याला एका झाडाला 350 ते 450 फळं निघायला चालू होतात. नारळ लागल्यापासून 8 महिन्यामध्ये नारळ पाणी तयार होतं. आपण नाही तोडलं तर 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. 2 in 1 दोन्हीसाठी चालणारी ही मलेशियन डॉर्फ जात आहे, बुटकी जात आहे, खुज्जी, ठेणगी ही सर्व जात आहे. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य फळबाग योजनेला जर आपल्याला अनुदान घ्यायचं असेल, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, ज्या योजना महाराष्ट्रात 3 राबवल्या जातात, त्यामध्ये आपल्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळं ज्यावेळी बिल लागेल त्यावेळी शेतकरी बंधूंना बाय पोस्ट पाठवलं जातं आहे. इथंपर्यंत शेतकरी बंधूंसाठी सर्व सर्व्हिस नियोजन सल्ला दिला जातो लागवडीपासून.
तर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता अनेकदा शेतकरी बंधू सांगू इच्छितो की चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला पण तुम्ही लाईक करत जावा, जेणेकरून मला असे नवनवीन व्हिडिओ बनवता येतील. नारळ शेती जर म्हटलं तर आपल्याला भवितव्यात नारळ पाण्याला दिवस चांगले असल्यामुळं उत्पादन चांगलं आहे. स्वतः बनवलेली कलमं आहेत, कारण महाराष्ट्रात बरेच नर्सरीवाले आंध्रात आणून विकतात. इथं आपल्याला माझ्या ज्या चॅनलवरती सुरुवातीपासून आपण रोप तयार करण्यापासून जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपल्याला सर्व चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर प्रत्येक व्हिडिओ पाहता येतील. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत आणि नारळाला मीठ वापरणे हे गरजेचं आहे. मावशी, हे रोप काढा, हे रोप काढा खाली, तिथं घ्यायचं रोप लगेच, हे काढा हे रोप. बघू शकतोय जे रोप आपल्याला खराब वाटते ते बाजूला काढलं जाते. अशा प्रकारची खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. तर रोपं दिल्यापासून शेतकरी बंधूंना सर्व जे नियोजन मिळतं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नारळ शेती लागवड करा, एकरामध्ये 7 ते 8 लाख रुपयाचं उत्पादन घ्या. त्याचबरोबर नारळामध्ये आपण सुपारी पण लागवड करू शकतो आणि सावलीमध्ये येणारे मसाल्याची झाडं पण लागवड करू शकतो. बऱ्याच शेतकरी बंधूंना मी 2 वर्षानंतर मसाल्याची पण पिकाचं नियोजन देतो आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, ऐका आणि ह्याप्रमाणे नियोजन करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही दादा, एकट्याला पिशव्या.
हातातलं मी साईड.